2000 रुपया. 2116 रुपया, 16, 21 16, 17, 21 17.
छगन कळवायरे.
कोणत्या गावाची?
निमगाव.
इथं काय आणलं होतं मार्केट?
मका.
कोणता मका होता?
उन्हाळा.
उन्हाळी की मका होता. काय भावाने गेला?
2155 गेला.
2155 गेला.
जयेश हरिभाऊ सोनवणे.
कोणत्या गावाची?
येसगाव.
येसगावची. काय भाव गेला मका?
2169.
कोणता मका होता?
पावसाळी होता.
पावसाळी होता.
21 21, 21 25. कमाल से भाऊ, कमाल ना, कमालच राहतो.
काय नाव आहे तुझं?
येसगाव.
मका काय भाव गेला?
16 1.
2155.
2155. बरं, काय नाव आहे तुमचं?
मन नाव सांगू तुम्ही.
सांगा, पाच नाव सांगा.
गोरख भास्कर पाटील.
कोणत्या गावाचे आपण?
मांदूरने.
मांदूरण्याचे. मका उन्हाळा होता की पावसाळी?
उंडव.
उन्हाळी मका काय भाव गेला?
1975.
1975. ओके.
22 58.
ज्ञानेश्वर भोसले.
कोणत्या गावाचे?
काय
काय घ्यायची? मका काय भाव गेला?
2293.
कोणता होता, पावसाळी उन्हाळी?
पावसाळी.
पावसाळी होता. दादा, इकडे बघा. काय नाही आपलं?
नारायण जगन्नाथ महाजन.
कोणत्या गावाचे आपण?
मांदुर्णे.
मांदूर. मका काय भाव गेला?
1700.
मका कोणता होता?
ओला होता.
ओला होता का? त्यामुळे 1700 गेला.
2306, 2306 रुपया 3 शिनकर.
अतुल केवदोंडगी.
हा?
अतुल केवदोंडगी.
कोणत्या गावाची?
साकोरी.
साकोरीची. मका काय भाव गेला?
2306.
2 25.
2306. पावसाळी होता का उन्हाळी?
उन्हाळी.
उन्हाळी होता.
उन्हाळी काय पावसाळी.
वैभव क्षीरसागर. कोणत्या गावाची? मका काय भाव गेला तुमचा?
2088.
2088.
2291.
काय नाव आहे तुमचं?
विजय निंबाबच्चा.
कोणत्या गावाचे?
दाबली.
का मका काय भाव गेला?
हा आत्ता गेला 2248.
काय नाही तुझं?
मिली जायले.
कोणत्या गावाचं?
पाटणे.
पाटण्याचं. मका कोणता होता?
700 सीझन.
काय भाव गेला मग?
2300.
2300. पावसाळी का उन्हाळी हा?
पावसाळी.
पावसाळी.
89.
बाप दादा.
धनंजय आयरे.
कोणत्या गावचे?
पाटणे.
मका काय भाव गेला?
2306 रुपये.
2306.
22 70, 22 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89,
84, 86, 88, 90, 92, 94, 96,
90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98,
98,
भैया 2196 देख.
98, 22 98,
रिटर्न आ जावं तर मग काय?
22 98, 99,
लागले ना तुला काय
99 रुपया, 99 रुपया.
कर पुरे.
2300 रुपया. एक, 2, 3, 4, 2304 रुपया तीन शिंकर.
दो,
साई धनंजय 2298 2304.
2300 गेला का?
4.
योगेश करणार.
कोणत्या गावचे?
पाटण्याचे.
पाटण्याचे. मका काय भाव गेला?
2294.
पावसाळा होता का उन्हाळी?
पावसाळी.
पावसाळी होता.
1 7.
काय नाव आहे तुमचं?
सुभाष सुखदेव बच्चा.
कोणत्या गावाचे?
आगार.
आगावाचे. पावसाळी मका आहे का उन्हाळी?
पावसाळी.
काय भाव गेला?
2270.
2270. काय नाही आपलं?
भगवान विठ्ठल दुकळे.
कुठल्या गावाचे?
जळगाव.
पावसाळी मका आहे का उन्हाळी?
पावसाळी मका आहे.
काय भाव गेला?
ती 2276 रुपये.
2276 गेला.
हो.
बरं.
संजय विठ्ठल दुकळे.
कोणत्या गावाची?
चोंडी जळगाव.
मका काय भाव गेला?
2275.
2275.
42, 43, 44, 45, 46, 47, 22 47 अग्रवाल. 25, 22 25, 37, 39, 41, 43, 45, 47, 49, 2249 रुपया तीन अग्रवाल.
कोणत्या गावाचे?
2250.
आगार.
नाव काय?
सचिन संजय सावकार.
5.
मका काय भाव गेला?
22 5.
2185.
2185.
7, 8, 10.
त्या गावाचे दादा?
चंदनपुरी.
चंदनपुरी. काय नाही आपलं?
नितीन रामजी शेलार.
मका कुठला होता? पावसाळी उन्हाळी?
पावसाळी.
काय भाव गेला?
2247.
2247.
1 90, 91, 95, 96, 2200 42, 44, 2244 रुपया तीन सागर.
नाही आपलं?
संदीप भिका हिरे.
कोणत्या गावाची?
मुंगसे.
मुंगशाची. मका काय भाव गेला?
2240.
2240.